नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचा माझा हा नवीन युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Trick Techniques and Technology. मागच्या हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Benson कंपनीचा हा मशीन आपल्याला दाखवलं होतं आणि त्याच्यामध्ये काय काय ॲक्च्युअल मध्ये क्वालिटी त्यांनी दिलेली आहे आणि त्याची यूज कसं करायचं मी हा व्हिडिओ बनवलं होतं. पण मला भरपूर लोकांचा मेसेज आला का याच्यामध्ये एकदा मशीन घेतल्यानंतर आपल्याला कोणत्या वस्तूची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे ते त्याचा एक व्हिडिओ बनवायचं. तर मग त्या हिशोबाने मी आज हा परत एक व्हिडिओ बनवतोय ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेन का एकदा मशीन तुम्ही हा परचेस केल्यानंतर तुम्ही कोणती कोणती वस्तूची लक्ष द्यायला पाहिजे. तर हा मशीन आता आम्ही पिंपरी गावामध्ये सेल करतो करत आहोत. हा मशीन कस्टमर जे आहे ते बॅटरीवर न ऑपरेट करताना तो आज ॲक्च्युअल मध्ये रिकॉइलवर ऑपरेट करणार आहे. तर कधी तुम्ही रिकॉइलवर कधी हा मशीन चालू करायची राहिली तर मी तुम्हाला दाखवतो. तर हा एक एक कॉम्प्रेसर हा एक बटन दिलेलं आहे. हा जे मशीन आहे जेव्हा पण तुम्हाला रिकॉइलवर कधी चालवायची राहिली तर सर्वात मेन तुम्हाला हा मशीनचा हा जे बटन त्याला प्रेस करून ठेवावा पाहिजे, ठेवावा लागेल. त्याच्यानंतर हा एक्सिलेटर दिलेले आहे, हा एक्सिलेटरला तुम्हाला फुल करावा लागेल. एक्सिलेटर फुल करून सुनीच तुम्हाला मशीन चालू करायला पाहिजे. याच्यामध्ये हा एक लिव्हर दिलेला आहे. हा लिव्हरचं काम असं आहे का हा लिव्हर प्रेस करून ठेवला तेव्हाच मशीन चालू होणार आहे. कधी हा लिव्हर सुटून गेला तर मग हा मशीन चालू होणार नाही. तर याला हा लिव्हर प्रेस करून पाहून घ्यायला पाहिजे का हा मशीनचा लिव्हर जे आहे ते प्रेस आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही हा सर्व पाहून घेतलं त्याच्यानंतर तुम्ही हा लाल जे कॉम्प्रेसरचा हा जे बटन आहे त्याला डाऊन करून तरी मग याला किक तुम्हाला ओढावा लागेल. ओढायचं पण असं आहे का हा ओढल्यानंतर परत हात आतमध्ये जायला पाहिजे. फक्त ओढून ठेवलं तर हा तुम्हाला रिटर्न ओढेल, तर तुम्हाला हा ओढल्यानंतर परत तुमचा हात आतमध्ये जायला पाहिजे, तेव्हा जाऊन त्यांनी मशीन चालू होणार. हा मशीन चालू झाल्यानंतर तुम्हाला आणखी एक जी वस्तू लक्षात घ्यायची आहे हे असं आहे की याच्यामध्ये गिअरबॉक्स जे दिलेले आहे, हे दोन प्रकारची गिअरबॉक्स दिलेले आहे. हा मागच्या हा मागचा बॅकरोटरचा आहे आणि हा सेंटरचा आहे. तर याच्यामध्ये साडेतीन लिटर पर्यंत ऑइल बसतं आणि याच्यामध्ये अडीच लिटर पर्यंत ऑइल बसतंय. ऑइलची जी लेवल आहे ते ऍक्च्युअल मध्ये पूर्ण कंप्लीट करून सनीच मशीनला चालवायला पाहिजे, कारण की ऑइलची लेवल कधी कमी राहिली तर याचं जे क्लच आहे ते लवकर उडू शकतो. तर त्या हिशोबाने तुम्हाला सेंटरमध्ये जे ऑइल आहे त्याचा साडेतीन लिटरचा कोटा आहे आणि बॅक बॅकमध्ये जे आहे त्याला अडीच लिटरचा कोटा आहे. नव्वद नंबर गिअर ऑइल त्याच्यामध्ये लेवल करून सनीच आपण मशीन चालू करायला पाहिजे. मशीनची जी लेवल आहे ते एक लिटर पाचशे एम एल किंवा एक लिटर तीनशे एम एल पर्यंत मशीनमध्ये ऑइल बसतं. तर हे इकडून तुम्ही त्याची पण लेवल पाहून सनी त्याला ऑपरेट करायला पाहिजे. दुसरं असं का याच्यामध्ये हा मशीन चालू झाल्यानंतर हा कधी तुम्ही किकवर चालू केली तर ढिल्ल्या हातने कधी मशीन चालू केलं तुम्ही तर हा मशीन उलट फिरू शकतो, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. हा कधी उलट फिरलं तर हा एअर क्लीनर आहे, एअर क्लीनर मधून धुवा निघणार. एअर क्लीनर मधून कधी धुवा निघत असेल तर मशीनला त्वरित बंद करायचं, नाही तर मशीनचं जे ब्लॉक पिस्टन आहे तो खराब होईल. तर त्याला त्वरित बंद करून सनी नंतर परत किक मारायची आणि धुवा जे आहे ते इकडून सायलेन्सर मधूनच निघायला पाहिजे.
सायलेन्सर मधून निघाला म्हणजे जे आपलं मशीन आहे तो सरळ फिरलाय आणि हा इकडून निघाला म्हणजे उलट फिरलाय. ठीक आहे. याच्यानंतर आपलं तुम्ही आपण जे मातीमध्ये काम करतो, मातीमध्ये काम केल्यानंतर हा जी फिल्टर आहे हा फिल्टर मध्ये घाण जमा होते. तर आपण कधी दहा एक एकरचं समजून घ्या, आपण रोटर कधी फिरवलं तर याला काय करायला गरज आहे, याला इकडून उघड उघडायचं आणि उघडून सनी याच्यामध्ये जी जाळी दिलेली आहे कंपनी फिल्टर दिलेले आहे ते फिल्टरला आईसपॉइंटला काढून सनी चांगलं हवा मारून सनी साफ करून घ्यायचं. हे आपलं काम तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. याच्याने आपलं जे मशीन आहे ते जाम होत नाही आणि जे त्याची खराबी होत नाही. हा एक फिल्टर आहे आणि याच्या खाली पण एक फिल्टर दिलेलं आहे, याला पण उघडून तुम्ही तुमचं जे फिल्टर आहे त्याला तुम्ही नेहमी साफ करायचं, हे लक्षात ठेवायचं. तर हे सर्व लहान लहान त्यांची गोष्टी ही तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. तर कोणाला आणखी काही प्रश्न असेल विचारायचं तर ते तुम्ही मला विचारू शकता. दुसरं असं का मशीन मध्ये सर्वात मेन भरपूर लोकांचं एक असं असतं, हा Benson जी कंपनी आहे आपल्याला वन नाईन्टी एफ हा मशीनचं साईज देते. हा वन नाईन्टी एफ म्हणजे याचं जे ब्लॉक पिस्टन आहे हा वन नाईन्टीचा ब्लॉक पिस्टन आहे. वन नाईन्टी एफ म्हणजे दहा एच पीचा झाला, हा पूर्ण दहा एच पीचा मशीन आहे. जो कोणी दुकानदार आपल्याला वन एटी सिक्स किंवा वन एटी एट एफ असं सांगून सांगत असेल का तो दहा एच पीचा आहे तर ते दहा एच पीचा राहणार नाही, तो दहा एच पी पेक्षा कमी राहणार. हा वन नाईन्टी एफ म्हणजे हा कम्प्लीट दहा एच पीचा मशीन कंपनी आपल्याला प्रोव्हाइड करते आणि क्वालिटी आणि सर्व्हिस बाबतीत Benson कंपनी हा सर्वात बेस्ट कंपनी आहे. मी कोणाला पण रिकमेंड करीन का हा Benson कंपनीचा मशीन कधी तुम्ही पाहत असाल तर तुम्ही सर्वात चांगली वस्तू तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाणार आहे. धन्यवाद. कोणाला काही आणखी विचारायचं असेल माझा युट्यूब चॅनलवर कमेंट करून मला विचारू शकतात. धन्यवाद.